सुपर 4चं समीकरण ठरलं. इंडिया विरुद्ध पाकिस्तान हाय व्होल्टेज सामना आणखी रंगणार. तर या दिवशी होणार इंडिया विरुद्ध पाकिस्तान सामना किती तारखेला आणि कोणत्या दिवशी हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सलमान आगाच्या पाकिस्तान संघाने बुधवारी 17 सप्टेंबर रोजी UAEचा पराभव करून सुपर 4मध्ये स्थान निश्चित केले आहे. यासह पाकिस्तान आशिया कप 2025च्या सुपर 4 पुढील फेरीत प्रवेश करणारा दुसरा संघ बनला आहे. UAE आणि ओमान गट अ मधून बाहेर पडले आहेत. उर्वरित दोन संघ आता ब गटमधून निश्चित केले जातील, ज्यामध्ये श्रीलंका, अफगाणिस्तान आणि बांगलादेश यांचा समावेश आहे. हाँगकाँग गट ब मधून बाहेर पडला आहे. सुपर 4च्या वेळापत्रकावर एक नजर टाकूयात. एक टप्प्यातील गोंधळानंतर चाहते भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्याच्या दुसऱ्या फेरीची आतुरतेने वाट पाहत आहेत. पाकिस्तान सुपर 4साठी पात्र ठरल्याने दुसऱ्या भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्याची तारीख देखील निश्चित झाली आहे. रविवार 21 सप्टेंबर रोजी चाहते पुन्हा एकदा भारत विरुद्ध पाकिस्तान सामना एन्जॉय करू शकतील. नाणेफेक गमावून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतल्यानंतर पाकिस्तानची पुन्हा एकदा खराब सुरुवात झाली. सॅम आयुब स्पर्धेत सलग तिसऱ्यांदा आपले खाते उघडू शकला नाही, तर त्याचा सहकारी सलामीवीर साहिबजादा फरहान देखील स्वस्तात बाद झाला. पाकिस्तानने फक्त 9 धावांवर 2 विकेट गमावल्या. त्यानंतर फखर झमानने अर्धशतक झळकावून संघाला सावरले, परंतु तो बाद झाल्यानंतर पुन्हा विकेट पडल्या. अर्धा संघ 88 धावांवर बाद झाला. पुन्हा एकदा धावा करण्याची जबाबदारी शाहीन आफ्रिदीच्या खांद्यावर आली. यावेळीही त्याने पाकिस्तानला निराश केले नाही. 14 चेंडूत जलद 29 धावा करून संघाला 146 धावांपर्यंत पोहोचवले. तर UAEची टीम 105 धावांवरच गारद झाली. शाहिद आफ्रिदीनेही चेंडूत उत्कृष्ट कामगिरी केली आणि 3 ओव्हर्समध्ये 16 रन देत 2 विकेट घेतल्या. त्याच्या अष्टपैलू कामगिरीसाठी त्याला सामनावीर पुरस्कार देण्यात सन्मानित आले. तर रविवारी 21 सप्टेंबर रोजी पुन्हा भारत विरुद्ध पाकिस्तान या सामन्याचा आनंद आपण घेऊ शकाल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या सामन्यात देखील भारत पाकिस्तानचा धुव्वा उडवेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.